Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Maratha आंदोलक manoj jarange patil आपल्यासोबत आहेत. काल त्यांनी आपला मराठवाडा दौरा जो आहे तो संपवलेला आहे आणि आज ते परत अंतरवालीत परतलेले आहेत. पुन्हा एकदा त्यांचा दौरा सुरू होणार आहे, ते सोलापूरला जाणार आहेत. आपल्यासोबत जरांगे पाटील आहेत. दादा, कसा दौरा अस- असणार आहे आजचा? तुम्ही सोलापूर वाखरीला जाणार आहे, काय नेमकं नियोजन?
नाही, आणखीन नाही ठरलं. लय अंग दुखायला लागले. बघूयात आज जायचं का उद्या जायचं. तर तिकडचे बी काय निरोप काय येत आहे कलेक्टर साहेबाचे, एस पी साहेबाचे ते आलेत काय तर निरोप, पण निरोप ज्यांच्याकडे आले ते आले नाहीत आणखी. काय विषय बघतो.
काल तुम्ही तुमचा दौरा संपवलेला आहे. काल तुम्ही तुमच्या अ, सभेमध्ये पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसण्याची घोषणा केलेली आहे. नेमकं पुढचं आता आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे, त्याचबरोबर तुम्ही मुंबईत केव्हा जायचं, त्याचबरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे की पडायचे, या संदर्भात बोलण्यास बोलणार होता, नेमकं काय ते?
काय उपोषण वीस तारखेला जुलैला मी सुरू करतो. त्याचं कारणच असं आहे की समाज आपला मोठा झाला पाहिजे हो. आपण काही करून नाही चालत. समाज माग आहे म्हणून कुंकडच समाज फरफटत न्यायचा हे माझ्या बुद्धीलाच मलाच पटत नाही. त्यामुळं मला मनच बदलायचे. लोकांचे मन आहे की लाख मेले तरी चालते पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. लाख मेल्यावरती एक जण जगून करतो काय? एक एक मेला तरी चालेल, पण करोडो लोक मराठ्यांचे लेकरं हे सुखी झाले पाहिजे, हे महत्वाचं आहे. समजा लाखो मारायचे आणि आपण जगायचे, कशाला जगायचे? हे मन बदलली पाहिजे. करोडो लेकरांचं कल्याण झालं पाहिजे. मग आपलं बलिदान गेलं तरी चालते. समाजाचा वापर करायचा उगाच उगाच, समाजाची उगाच उगाच ताकद वायाला घालायची, समाज अडचणीत आणायचा आणि आपण मजेत राहायचं, असं मला योग्य नाही वाटत. म्हणून मी स्वतःच माझ्या शरीराला झीज घेतो, मी माझं शरीर खर्ची घालतो, मी जीवाची बाजी ते लावतो, माझं म्हणजे प्राणसुद्धा मी पणाला लावत असतो समाजासाठी. मला वाटतं आपल्या आपली हीच शक्ती आहे खरी. आमरण उपोषण हीच आपली शक्ती आहे. कारण शांततेत जेवढं आंदोलन करता येतं किंवा एखादा लढा लढता येतो त्यातून समाजाला न्याय मिळतो. कुठं उद्रेकानं अमक्यानं तमक्यानं जे छगन भुजबळचं स्वप्न आहे दंगली फिंगली यातून काय साध्य नाही होत. म्हणून माझी इच्छा आहे का आपलं जीव जळाला तरी चालत, पण आपले मराठीचे लेकरं सुखी होतील. होईल आपल्या शरीराची हानी होईल, वेळ आली तर आपलं बलिदान जाईल, जीव जाईल, परंतु लाखो करोडो मराठ्यांचे पोरं मोठे होतील. उगाच समाज माग आहे म्हणून समाजाचा वापर करून समाजाला कुंकडं पळायला लावायचं आणि समाजाची ताकद वायाला घालायची किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ द्यायचे किंवा त्यांना हानी पोहोचल असं काम करायचं, ते नको वाटतं मला. त्यापेक्षा आपण आपला जीव जाळू आणि आपला समाज मोठा करू, म्हणून आमरण उपोषण मी पुकारलेले.
दादा, तुम्ही सर म्हणजे सरकारने तुमच्याकडून घेतलेली एक महिन्याची मुदत काल संपलेली आहे.
आज एक दिवस उलटलेला आहे. सरकारसोबत काही बोलणं झालंय का किंवा काही कोणाचा निरोप आलेला आहे का या संदर्भात?
नाही नाही, निरोप नाही आला. त्यांचा वेळ संपला. आम्ही सुद्धा आजपासून कामाला लागलो. आम्ही सुद्धा कामाला लागलो. शंभूराजे साहेबांवरती विश्वास टाकला होता, परंतु काय अडचणी आल्यात माहित नाही मला. का तेरा तारखेला आम्ही वाट बघितली आरक्षण मिळेल नाही. एक तर सिद्ध झालं की आरक्षण तर तेराला नाही ना मिळालं, त्याच्यामुळे आमच्या कामाला आम्ही आता लागलो. एखाद्या वेळेस छगन भुजबळचा दबाव असू शकतो त्यांच्यावर किंवा फडणवीस साहेबाचा असू शकतो, मराठ्यांना नाही द्यायचं म्हणून, असं काही असू शकतं. कारण अजितदादा पवारांचे खूप खास चेले आहेत ते एक दोन. एक जण जातीवाद करतो, मराठ्यांना मारायचं काम करतो कार्यकर्त्याच्या हातातून, आणि एक जण आरक्षणाला विरोध करतो. आणि छगन भुजबळचे हे दोन तीन चेले यांना फक्त मराठा जात संपावीशी वाटते. त्यांचं अंधारातून बरोबर चालू आहे, काय कार्यक्रम चालू आहे ते ते सगळ्याला कळतं. त्यांना वाटतं असं कळत नाही, पण ते सगळ्यांना कळतं. आणि छगन भुजबळला पाठबळ फडणवीस साहेबांचं. त्यामुळं आमच्यापर्यंत तर काय कोणाचा शंभूराजे साहेबाचा कोणाचा निरोप आरक्षणाच्या बद्दल आला नाही. येईल.
मात्र शंभूराज देसाई म्हणालेले आहेत की आम्ही हातावर हात धरून बसलेलो नाहीये, काम सुरू आहे, तुम्ही थोडं संयम ठेवा.
आम्ही कुठे म्हणलो तुम्हाला हातावर हात धरून बसले का, कशावर काय बसले? आम्ही म्हणतच नाहीत. आम्ही राजे साहेबांवरती विश्वास टाकलेला आहे, यात तर काय दुमत नाही, आणि पुढे राहणार आहे. आम्ही आंदोलक आहेत, आमचं कर्तव्य वाट बघणं, ती बघितली आम्ही. तेरा तारखेपर्यंत वाट बघितली, आरक्षण तर नाही मिळालं तेरा तारखेला, हे तर सत्य आहे. तुम्ही शांत बसा किंवा तुम्ही पळा, पण आरक्षण तर आम्हाला नाही मिळालं हे सत्य आहे. परंतु त्यांना करू बी देत नसतील असंही काय असू शकतं. त्यांनाही कोणी आड पडत असेल, याचा अर्थ काय मी त्यांची बाजू घेतो असं नाही. कळ काय अडचणी आल्या सांगतील ते, ते येतील किंवा त्यांचे माणसं पाठवतील, कुणीतरी येईल सांगतील आम्हाला त्यांनी काय केलंय ते. बघूयात किती समाजाशी ते किती इमानदार राहत आहेत हे बघूयात.
कायद्याची अंमलबजावणी
पण आमचं काम सुरू झालं. आपण अवलंबून राहत नसतो सरकारवरती किंवा विरोधी पक्षावरती. आमचं काम सुरू झालं आजपासून.
कायद्याची अंमलबजावणी झाली नाही तर तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाडायचे या संदर्भात आणि मुंबईत कधी जायचं या संदर्भात बैठक घेण्यासाठी बोलणे बोलले होते. नेमकं ही बैठक कधी आणि कुठे होणार आहे?
ते आता वीस तारखेला ठरवू आम्ही की बैठक जी महाराष्ट्रातल्या मराठ्यांची घ्यायची ती किती तारखेला घ्यायची आणि कुठे घ्यायची हे ठरवलं जाणार आहे. आणि मुंबईला कधी जायचं तेही त्याच वेळेस त्याच बैठकीत ठरवलं जाणार. वीस तारखेला मात्र महाराष्ट्रातले मराठ्यांची बैठक नाही, ते फक्त आमरण उपोषण. त्या दिवशी फक्त आपण तारीख डिक्लेअर करणार की या तारखेला या या ठिकाणी महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी या, कारण आपल्याला फायनल करायचंय, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का पाडायचे आणि मुंबईला कधी जायचं. कारण मुंबईला जाण्याचा हट्ट मराठा समाजाचा खूप आहे. मी नाही बोललो तरी त्यांना ऐक म्हणून काय मुंबई पण आमचीच आहे ना, का शांततेत आम्ही जाऊ नाही का मुंबई? आमचा हक्क तिथे आहे मागायचे, केंद्र तिथं आहे, म्हणजे सरकार तिथं आहे. आताच्या कलियुगातला किंवा लोकशाहीतला राजा मुंबईत, मग आता राजाच्या दरबारात जावं लागणार आहे आम्हाला तिथं. त्यामुळे शांततेत जाणं हे काय लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलेला नाही का? आम्ही जायचंच म्हणतो समाज तर जाऊयात.
परंतु वीस तारखेला ती तारीख डिक्लेअर होईल की पाडायचे दोनशे अठ्ठ्याऐंशी का उभा करायचे. आणि एकदा ती बैठक झाली की मग मी बदलणार, कारण मी बदलतच नसतो. एकदा पाडा म्हणायचं ठरलं तर मग पाडणारच शेवटपर्यंत फायनल राहिलं. आम्ही अंधारातून याला कर, उजाडातून त्याला कर, किंवा याचा प्रचार कर त्याचा कर, असं केलं नाही. मी जिंदगीत माझ्या तसं करत पण नाही कधीच. मला आपल्या माध्यमातून सरकारला एवढंच सांगायचं की उपोषणाला आम्ही का बसलो हे तुम्ही समजून घ्या. आणखीनही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही हे तुम्ही फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब समजून घ्या. मला माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही म्हणून पुन्हा एकदा शरीर साथ देत नसतानाही मी उपोषण करायला लागलो. हे मी लय गांभीर्यानं सांगायला लागलो आणि विनंतीपूर्वक सांगायला लागलो तुम्हाला. माझी इच्छा पण नाही आहे माझी सुद्धा उपोषणाच्या बद्दलची, समाजाची तर नाहीच, तरी पण मला असं वाटतं की आम्हाला राजकारणात नाही जायचं आणि माझ्या समाजाला नाही जायचं, म्हणून मी वीस तारखेला उपोषण करायला लागलो. असाल तुम्ही शाने दोघं पण तिघं पण तुम्ही, तर मराठ्यांच्या आरक्षणाचा निर्णय घ्या. आणि एकदा जर वीस तारखेला तारीख डिक्लेअर झाली मग माझ्या हातातून विषय गेला. समाजाने आंदोलन मी समाजाच्या हातात देणार, पुन्हा निवडणूक समाजाच्या हातात जाणार आणि तुमचे सगळे पडणार, तुम्ही सगळे घरी जाणार. त्यापेक्षा सावध व्हा. मी वीस तारखेला पुन्हा एकदा बसायला लागलोय की मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. तुम्हाला सावध करायला धमकी पिमकी नाही, व्हायचं सावध व्हा. तुम्हाला जर आम्हाला राजकारणात ढकलायचं असलं तर तुमचे सगळे पडणार आहे.
दादा, तुम्ही जर अ, सरकारला इशारा दिलेला आहे की जर आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही मुंबईत जाऊ. त्याच पद्धतीने ओबीसी नेते असलेले लक्ष्मण हाकेने देखील सरकारला इशारा दिलेला आहे की जर तुम्ही कायद्याची अंमलबजावणी केली तर आम्ही मुंबई जाम करू.
आम्ही पण नको म्हणतो काय करायला, त्यांना उत्तरच नाही देत मी. कारण मी ज्यांना विरोधक मानत नाही, माझा समाज बी मी बी, त्यांना मी विरोधकच नाही मानत. हे करता करविता सगळा छगन भुजबळ ह्यो असाच वापर करून वाद लावणार. मराठ्यांचं आणि धनगराचं कुठंच वैर नाही, कसलंच कधीच. हे वैर लावायचं काम छगन भुजबळ करायला लागलाय. सामान्य धनगरांचं म्हणणं काय आहे की बाबा आमचं हक्काचं आरक्षण एस टी ते जर मिळालं तर आमच्या पोराला जास्तीच्या ओबीसीपेक्षा जास्त सुविधा मिळते, आणि सुविधा जर मिळाल्या शिक्षणात नोकरीत तर आमचे पोरं मोठे होतील, अधिकारी होतील, नोकऱ्याला लागतील. हे सामान्य धनगर बांधवांचं म्हणणं आहे. जे मला माहीत होते तेच मी सांगतोय. आणि छगन भुजबळ ते तर म्हणत नाही की आम्ही एस टीतून आरक्षण द्या, ही छगन भुजबळ तर मागणी करत नाही. मग धनगर बांधवांच्या लक्षात आलं की ह्यो राजकारणी माणूस आहे छगन भुजबळ, आपले दहा पाच लोक नादी लावतोय आणि उगच उगच इकडं जा तिकडं जा, ते भाषण करा हे भाषण करा, मराठ्यांच्या विरोधात आरडा करा, मराठ्यांच्या विरोधात भांडणं करा. माझं एक म्हणणं आहे, धनगर बांधवांनी फुकट विकत भांडण घेऊ नये. तुमच्या आरक्षणाला एक तर आमच्यामुळे धक्का लागत नाही, ती एक बाजू, आणि दुसरी बाजू की धनगर बांधवांचं म्हणणं आहे एस टीतून आरक्षण मिळालं तर आम्हाला प्रचंड सुविधा मिळतात.
आम्हाला ह्या मोठ्याल्या जाती ओबीसीतल्या खाऊ देत नाहीत, हे त्यांचं म्हणणं आहे. मग एस टीतून आरक्षणाचा लढा लढला पाहिजे हे म्हणणं आहे. पण आता हे वेगळाच लढतेत, ते त्यांचाही दोष नाही, म्हणून आम्ही त्यांना दोष नाही. हे दोष छगन भुजबळचा आहे. जाती जातीत भांडणं लावायचं काम फक्त छगन भुजबळ करतो आणि त्याचा परिणाम छगन भुजबळलाच भोगावा लागणार आहे. एक ना एक दिवस मी सांगतोय, हे धनगर बांधव सामान्य आणि ओबीसी बांधव सुद्धा सामान्य पटवून घेणारे की छगन भुजबळ पुरा राज्याचा धिदारा करल हे त्यांना पटणारे आणि छगन भुजबळचा याचा भुजबळ याचा अनुभव नक्की येणार.
एकूणच हे होते मराठा आंदोलक manoj jarange patil आणि यांनी आज पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे की वीस तारीख मध्ये जी बैठक होणार आहे त्या तारखेमध्ये होणाऱ्या बैठकीत जी तारीख डिक्लेअर होईल त्या तारखेच्या आधी सरकारने मराठा आरक्षण अंमलबज मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि जो काही सगळे सोयऱ्याचा कायदा तो पारित करावा, नसता याचे परिणाम जे आहेत ते सरकारसाठी बरे होणार नाही असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.